सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
बापूसाहेब येसुगडे संग्राम विविध कार्यकारी सोसायटीचा 24वा डिव्हिडंड वाटप शुभारंभ. पलूस येथे बापूसाहेब येसुगडे संग्राम विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं 24व्या डिव्हिडंड वाटप समारंभाचा शुभारंभ आज करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीच्या सभासदांना 9% दराने डिव्हिडंड लाभांश वाटप करण्यात आला. हा महत्त्वपूर्ण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी व्यासपीठावर सोसायटीचे चेअरमन शामराव धुमके, व्हाईस चेअरमन अशोक पाटील, संचालक अशोक चव्हाण, निवृत्ती कांबळे, अरुण पवार, अनिल भोरे तसेच संस्थेचे सचिव शशिकांत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूस शहर अध्यक्ष दिलीप जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य अशोक मोरे, औद्योगिक विकास सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, राजाभाऊ माळी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सोसायटीच्या यशस्वी वाटचालीबद्दल समाधान व्यक्त केले आणि भविष्यात सोसायटी आणखीन प्रगती करेल असा विश्वास व्यक्त केला. डिव्हिडंड वाटप कार्यक्रमासाठी सोसायटीचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धुंडीराज महाराज मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214.